नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या मित्राच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, हा चॅनल आपण नवीन सुरू केलेला आहे. या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनबद्दल मराठीतून माहिती देण्याचा प्रयत्न करत आहोत. तरी सर्वांनी अजूनही हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
हे खेळाडू घेऊ शकतील t20मध्ये रोहित शर्माची जागा. मित्रांनो, 29 तारखेला भारताने वर्ल्ड कप जिंकला आणि रोहित शर्माने रिटायरमेंट घेतली. रोहित शर्मा प्रेस कॉन्फरन्स घेऊन तो बोलला, हा त्याचा शेवटचा t20 सामना जो खेळला आहे तो खेळला. मित्रांनो, रोहित शर्माच्या कॅप्टन्सीमध्ये आपण 2024मध्ये वर्ल्ड कप जिंकला आणि रोहित शर्मा खूप चांगला ओपनर होता, धडाकेबाज धडाकेबाज ओपनर होता. रोहित शर्माने या वर्ल्ड कपमध्ये देखील चांगली फलंदाजी केली. ऑस्ट्रेलियाविरुद्ध त्याच्या 92 रन्स कोणी विसरू शकणार नाही. स्टार्कला फटकेबाजी केलेली कोणी विसरू शकणार नाही. त्याने स्टार्कच्या ओव्हरमध्ये 28 धावा तब्बल मारल्या होत्या. रोहित शर्मासारखा प्लेअर होणे शक्य नाही, परंतु आता रोहित शर्मा रिटायर झाला आहे, तर आपल्याला कोणीतरी रिप्लेसमेंट हवी आहे. त्याच्या जागी कोणाला तरी खेळवायचे आहे. तर कोणते प्लेयर्स रोहित शर्माची जागा घेऊ शकतील हे आपण पाहणार आहे. तर पहिला कॅन्डिडेट आहे आणि तो कॅन्डिडेट आपल्या महाराष्ट्राचा आहे, ऋतुराज गायकवाड. दररोज ऋतुराज गायकवाड चेन्नई सुपर किंग्सचा कर्णधार आहे. महेंद्रसिंग धोनीने कर्णधार पदावरून निवृत्ती घेतली आणि ऋतुराज गायकवाडला कर्णधारपद सोपवले. तर तो कर्णधार देखील चांगला आहे आणि ओपन करतो आणि त्याच्याकडे संयम देखील आहे आणि मारण्याची क्षमता देखील आहे. तो फिटनेसला देखील चांगला खेळतो आणि त्याच्याकडे कौशल्य आहे थांबवून खेळण्याचे आणि इनिंग बिल्ड करण्याचे, पारीला पुढे नेण्याचे आणि 20व्या ओव्हरपर्यंत खेळण्याची क्षमता देखील त्यामध्ये आहे. त्याने विजय हजारे ट्रॉफीमध्ये देखील चांगली कामगिरी केली आहे आणि सय्यद मुश्ताक अली या टुर्नामेंट देखील चांगल्या रन्स केले आहेत. आता 2023 वर्ल्ड कपनंतर ऑस्ट्रेलियाविरुद्ध दौरा झाला इंडियाचा. त्या t20 सिरीजमध्ये देखील ऋतुराज गायकवाडने शतक केले होते ऑस्ट्रेलियाविरुद्ध. तर ऋतुराज गायकवाड हा कॅन्डिडेट रोहित शर्माची जागा घेऊ शकतो. तोही रोहित शर्माच्या जागेला खेळू शकतो आणि तोही आपल्या महाराष्ट्राचा आहे. 2 नंबरला आहे शुभमन गिल. शुभमन गिल देखील गुजरात टीमचा कॅप्टन आहे. तर त्याने देखील IPLमध्ये चांगल्या रन्स केले आहेत. IPLमध्ये त्याने देखील शतक झळकावलेले आहे. मागील वर्षी तर त्याने 2-3 शतक झळकावले होते आणि मागील वर्षी तो रन गेटर होता IPLचा. तर त्याच्याकडे देखील टॅलेंट आहे आणि यावर्षी देखील चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध त्याने 100 केले होते आणि 2023च्या वर्ल्ड कपमध्ये देखील त्याचे सिलेक्शन झाले होते आणि वन डे क्रिकेटमध्ये त्याने देखील न्यूझीलंडविरुद्ध डबल शतक केले आहे. तर तो देखील कॅन्डिडेट आहे रोहित शर्माची जागा घेण्यासाठी.
तो देखील चांगल्या स्ट्राईक रेटने खेळतो. त्याच्याकडे इनिंग बिल्ड करण्याची देखील क्षमता आहे आणि मारण्याची देखील क्षमता आहे. तर तोही कॅन्डिडेट आहे रोहित शर्माची जागा घेण्यासाठी. नंतर अभिषेक शर्मा. अभिषेक शर्मा देखील IPLमध्ये, अभिषेक शर्माला एवढा अनुभव आणखी नाही, परंतु IPLमध्ये यावर्षी त्याने ट्रॅव्हिस हेडसोबत जो त्याने फटकेबाजी केली, रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरविरुद्ध त्याने जी फटकेबाजी केली, यावर्षी IPLमध्ये त्याने खूप जोरदार मारा केला आहे बॉलर्सना आणि त्याच्याकडे देखील क्षमता आहे आणि त्याच्याकडे बॉलिंग करण्याची देखील क्षमता आहे अभिषेक शर्मा. तोही रोहित शर्माची जागा घेऊ शकतो. तर हे तीन कॅन्डिडेट, यापैकी शुभमन गिल आणि ऋतुराज गायकवाड हे दोन टॉपचे कॅन्डिडेट आहेत रोहित शर्माची जागा घेण्यासाठी. तर ते रोहित शर्माच्या जागेवरती खेळू शकतात आणि चांगला इम्पॅक्ट देऊ शकतात भारताच्या टीमला आणि त्यांच्याकडे पुढे कॅप्टन बनण्याची देखील संधी आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते, कोणता खेळाडू रोहित शर्माच्या जागेवरती खेळेल, ऋतुराज गायकवाड का शुभमन गिल? आपल्याला काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण रोहित शर्मा इंडियन क्रिकेट टीमचे फॅन असाल, चाहते असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मराठी भावाला सपोर्ट करा. मराठी माणसाला मराठी माणूसच सपोर्ट करू शकतो. तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या मराठी बांधवापर्यंत शेअर करा. Thank you, धन्यवाद. जय महाराष्ट्र मित्रांनो.